Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
हाँ, ठीक है, मैं दे देता हूँ तुम्हें जाके। मतलब वो कैसा रहता है, 6 दिन का पास है।
सर्वांना नमस्कार. आज ग्लोबल कोकण आयोजित सईशा प्रोडक्शन्स मुंबई निर्मित व प्रस्तुत संगीत शिवस्वराज्य गाथा हा 42 नवीन गीतांचा कार्यक्रम आम्ही प्रथमच dombivli त सादर करणार आहोत. गाण्यांमधून shivcharitr. आपण आज इकडे जे शिवसंस्कार काव्यदालन जर सगळ्यांनी पाहिलं असेल तर त्या शिवसंस्कार काव्यदालनात 100 चित्रकाव्य ज्यांनी लिहिली ते श्री अनिल शशिकांत नलावडे आणि त्यांनीच ही सगळी गाणी आपल्यासमोर लिहिलेली आहेत. गेली 12 वर्ष आमची ही संस्था हा उपक्रम सादर करते.
जगदंबे गोंधळाला ये.
करवीर पूर्वासिनी आई महालक्ष्मी ये, तुळजापूरचे धर्मरक्षिणी माय भवानी ये, दैत्य माजला भक्तासाठी धावनी माये, ऐक बये तू दार उघडगे जागराला ये. हे जाती तर आम्ही गोंधळी रात जागतो ये, गोंधळ माझा तुझ्याच पायी भक्ता तारण्या ये, दिवट्या घेऊन हात मिरवितो शरण जाहलो ये, संबळ वाजवून गे तुझा महिमा गातो ये, महिषासुर मर्दिनी गे दुर्गे हा केला तू ये. सुदिन सुवेळ हा तुझाच गोंधळ आज मांडिला ये, काया वाचा मने आमची तुला अर्पिली ये, चंद्र सूर्य बघ दोन्ही आता पोत पाजळी ये, घालून सिंहासने वरू ते घट स्थापला ये, त्राही त्राही झालो आम्ही मूळ कदंबा ये. हे पाप वाढलं मुलखा मंदी पुण्य सांडण्या ये, रौद्र रूप घे मातेची या साध ऐकण्या ये. अष्टभुजा तो काली माते जागराला ये. मौन सोडगे आता अंबे कृपा कराया ये, चरणावरती माथा नवस बोलतो ये, रात वाढली ज्योत भडकली तांडव करण्या ये, वाट नको गे आता पाहू मळवट भरणा ये, चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे.
तळपणारं सार्वभौम धर्मसिंहासन त्या 9 मासांच्या काळात नसा नसात संस्कारून घेतलं आणि 1551 शालिवाहन शकाच्या शुक्लनाम संवत्सरावर फाल्गुन वद्य तृतीयेच्या दिवशी इंग्रजी तारीख 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी या शिवाईच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. महाराजांच्या जन्माचा आनंद मासाहेबांनी एवढाच या मराठभूमीला 12 मावळला सह्याद्रीला झाला. टिपरी तडतडत, संबळ कडकडत, नौबत दणदणत, तोफांच्या गडगडाटामध्ये रयतेनं शिवजन्म साजरा केला.
सूर्य उगवला तिमिरातून या उषःकाल झाला, उषःकाल झाला.
शिवनेरीवर स्वराज्याचा बाळ जन्म झाला, आमचा बाळ जन्म झाला.
सूर्य उगवला तिमिरातून या उषःकाल झाला.
बाळ जन्म झाला.
सकल जनाचा भूमातेचा कैवारी आला.
सांगू त्याचं काय मोल सांगू, उपकाराचं ओझ झालं कसं कुठं मोजू, शिवाई कसं कुठं मोजू. पूर्वचार देवा तुझवर गुलाल किती उधळू, स्वागता गुलाल किती उधळू. नतमस्तक हा मुजरा तुझला सांग किती घालू, न देवा सांग किती घालू.
धोंडी उधळली दाही दिशांना कसं त्या वाळवू, कळले आता देवदानवा हौशक ते लपवू, उरिया हौशक ते लपवू. शतकांचे हे पांग फेडया राम जन्म झाला.
शिवनेरीवर सौराज्याचा बाळ जन्म झाला, आमचा बाळ जन्म झाला. शिवनेरीवर सौराज्याचा बाळ जन्म झाला, आमचा बाळ जन्म झाला.
मावळ खोर सह्यगिरीचं आनंदून गेलं, सकल ते आनंदून गेलं. फुलली छाती स्फुरलं वाहू, स्वप्न एक सजलं, अंतरी स्वप्न एक सजलं. रौद्र रूप त्या जगदंबेचं आता आम्हा कळलं, रूप ते आता आम्हा कळलं. पुरी शिरी या अंगाराच रगत हे सळसळलं, धडाडून रगत हे सळसळलं.
हो रगडा तू मोठा लवकर धीर मनी धरणा, तुझ्या विना अमावास्येची काळ रात सरना, शांतली काळ रात सरना. शिवशंभूना तांडव करुणी नेत्र.
दोन.